नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. लाडकी बहीण योजना मोठा निर्णय झाला. 8वा 9वा हप्ता 3000 रुपये एकत्र सर्वांना मिळणार. 8वा आणि 9वा हप्ता एकत्र सर्व महिलांना जमा होणार. सर्वात मोठे अपडेट, सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. त्या निर्णयाची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. सर्व प्रकारच्या अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात. तर 8वा व 9वा हप्ता एकत्र मिळेल कशा पद्धतीने, काय माहिती आहे ती आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत आता महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र येणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात आता 3000 रुपये एकत्र येणार आहेत. पहा, लाडकी बहीण योजनेत 3000 रुपये तुम्हाला एकत्र या ठिकाणी मिळू शकतात, अशा पद्धतीचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे आणि सर्वात मोठी अपडेट पण या ठिकाणी आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना 1500 रुपये दिले जात आहेत. या योजनेत फेब्रुवारी महिना संपला तरीही अद्याप महिन्याचे पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे महिलांमध्ये निराशा झाली आहे. दरम्यान आता दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र येणार आहेत. पहा, मार्च पण आणि फेब्रुवारी पण या दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र देण्याचा निर्णय ह्या ठिकाणी होऊ शकतो. कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता जमा झालेला नाही आणि हप्ता फेब्रुवारीत जमा झाला नाही म्हणजेच तो मार्चमध्ये जमा होऊ शकतो. कारण मार्च महिना आता सुरू होईल आणि मार्चमध्ये मार्चचा पण हप्ता आणि फेब्रुवारीचा पण हप्ता एकत्र मिळून 3000 रुपये एकत्र देण्याचा निर्णय सरकार घेऊ शकतं. लाडकी बहीण योजनेत महिलांना फेब्रुवारीचे 1500 रुपये आणि मार्च महिन्याचे 1500 रुपये एकत्र दिले जाणार आहेत. दरम्यान मार्च महिन्यात महिलांना 2100 रुपये देणार असल्याची चर्चा होत आहे. अर्थसंकल्पानंतर महिलांसाठी 2100 रुपये होण्याची घोषणा आहे. मात्र याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे आता पुढच्या महिन्यात एकूण किती पैसे मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. त्यानंतर पडताळणीनंतरच पैसे. लाडकी बहीण योजनेत अर्जांच्या पडताळणीनंतरच महिलांना पैसे देणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान ही पडताळणी 5 टप्प्यांमध्ये केली जाणार आहे. त्यातील काही अर्जांची पडताळणी झालेली आहे. यातून आत्तापर्यंत 9 लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेत. एकूण 50 लाख महिलांचे अर्ज बाद करण्याची शक्यता आहे. फेब्रुवारीचा हप्ता का आला नाही? तर लाडकी बहीण योजनेत फेब्रुवारीचा हप्ता अजूनही जमा झालेला नाही. यामागे दोन कारणे असू शकतात. एक म्हणजे महिलांच्या अर्जांची पडताळणी पूर्ण झालेली नाही आणि दुसरं कारण म्हणजे काही तांत्रिक अडचणींमुळे पैसे जमा न झाल्याचे सांगण्यात येत आहे. कारण मध्यंतरी एका कार्यक्रमात अजितदादा पवारांनी सांगितले होते की लाडकी बहीण योजनेच्या अर्जाच्या चेकवर सही करून आलेलो आहे, 8 दिवसात पैसे येतील, मात्र अद्याप महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. तर अशा पद्धतीची लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातची माहिती होती. सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.